मला सांगा की तिसरा कोणता आरोपी अटक केलाय, कुठून अटक केलेलं आहे त्याला आणि त्याचा ह्याच्याशी काय संबंध आहे, आज न्यायालयापुढे काय हजर करणार मागच्या दोघांचं
अ, त्या प्रकरणामध्ये अ, काल उशिरा रात्री तिसरा एक व्यक्ती कंचन साळवे याला अटक पोलिसांनी केलेली आहे आणि आज त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर करणार आहे. त्या प्रकरणात अगोदर दादा गरुड आणि अमोल खुने असे दोन आरोपी अटक होते आणि त्या दोघांची पण आज पोलीस कस्टडी संपत आहे, तर तिघाला एकासोबत कोर्टासमोर हजर केला जाईल.
बरं, कुठल्या ह्याने तपास होईल त्या दोघांच्या संबंधाने?
हा, त्याचा सगळा तपास करू. त्यांच्या दोघांशी यांचे काय संभाषण आहे, त्याचा काय अर्थ आहे, ते सगळ्याची तपास आता तिसरा आरोपी सापडल्यावर त्याच्याकडून सगळी चौकशी होणार आहे.